नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. मी Uttam Kaka Shitole, IMC crown ambassador, Maharashtra. आज जी जवळजवळ 18 वर्ष पूर्ण झालं IMC कंपनीचं जे एक मिशन आहे, तर हे मिशन म्हणजे रोगमुक्त कुटुंब आणि विषमुक्त शेती. खरोखरच आज या ठिकाणी हे शेती विषमुक्त होत आहे का? कारण शेतकरी बांधवांनो, आज जर आपण दुर्लक्ष केलं या गोष्टीकडे, रासायनिक पेस्टिसाईडचा जर प्रादुर्भाव कमी नाही केला, तर महाराष्ट्राची आपली ही काळी आई, ही जी जमीन आहे, ही राजस्थानसारखी वाळवंट व्हायला काही उशीर लागणार नाही आणि त्यामध्ये आपलासुद्धा एक सिंहाचा वाटा असेल की वाळवंट करू लागायला. तर या माध्यमातून याच्यामुळं होणारे आजार, कॅन्सरसारखे, अटॅकसारखे, तर या माध्यमातून कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न वाढलं पाहिजे. या माध्यमातून या ठिकाणी IMC कंपनीनं आमच्या या ठिकाणी 4 किलोची बॅग ॲग्रो ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअल आणि त्याचबरोबर आणखी काही agro growth booster, agro activator, plant care असे काही आणखीन या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत. तर मी पोहोचलेलो आहे या ठिकाणी आज भालकी तालुक्यातील भाटसांगवी गावातील एक तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व, ज्यांनी एक धाडस करून आपल्या बहिणीच्या शब्दावर विश्वास ठेवून आज विषमुक्त शेती करण्याचं ठरवलं. त्यांना आलेले तुरीचे रिझल्ट असतील, सोयाबीनचे रिझल्ट असतील, गव्हाचे रिझल्ट असतील, हे तर आहेतच, परंतु आज त्यांचेच बंधू या ठिकाणी रावजी उर्फ व्यंकटेश पाटील यांच्या शेतामध्ये मी आज या ठिकाणी आहे आणि त्यांचेच बंधू या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, कपिलजी पाटील, गावातील एक प्रगतशील शेतकरी, तर तडून तरफदार असं व्यक्तिमत्व. पाटील, काय वाटतं आपल्याला की गतवर्षीचा ऊस आणि या वर्षीच्या ऊसामध्ये, जेणेकरून आज ऊस गेल्याबरोबर तुम्ही ॲग्रो ग्रोथ बुस्टर काय, त्याच्यानंतर ॲग्रो ग्रोथ प्रमोटर ग्रॅन्युअल काय, याचा पण एकरी जवळजवळ 2-2, 3-3 बॅग तुम्ही या ठिकाणी उपयोग केला. काय फायदा झाला, कितपत फायदा झाला की गतवर्षीपेक्षा असं वाटतं तुम्हाला?
गतवर्षीपेक्षा 90% तर फायदा झालेला आहे.
90%. असा ऊस गतवर्षी नव्हता, एवढं तेज नव्हतं ऊसावर.
नव्हता ना.
हं? एवढा उंच ऊस, ऊस पण जास्त दिवस झाला नाही. ऊसाला जाऊन ह्या किती महिने झालं?
दुसरा दोन एक 2 महिने झाले, दोन सव्वा
हां, एक 2 महिन्याचा ऊस जर या ठिकाणी शेतकरी बांधवांनो या लेवलला येऊ शकतो आज यांचा, तर या माध्यमातून आज या ठिकाणी जवळजवळ हा 3 एकरचा प्लॉट आहे आणि एक सारखा पूर्ण प्लॉट आहे या ठिकाणी हा. तर नक्कीच आपण पण पाहू शकता, आपल्या शेतातलं पण या ठिकाणी उत्पन्न, भरघोस उत्पन्न वाढवू शकता आणि खर्च कमी करून आपल्या काळ्याला विषमुक्त करू शकता. तर या ठिकाणी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी. आणि एक विनंती करतो की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी हा एक मार्ग नाही तर IMC कंपनीनं या ठिकाणी हा महामार्ग तयार करून दिलेला आहे. तर या ठिकाणी आज हा कर्नाटकमधील हा ऊस आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. नमस्कार.